नमस्कार, मी हिमगौरी स्वागत करत आहे तुमचे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण वडापावची रेसिपी बघणार आहोत. मी इथे अर्धा किलोच्या वर बटाटे हे असे उकडून घेतलेले आहेत. आता इथे वडापाव बनवण्यासाठी आपल्याला ह्या बटाट्याची भाजी बनवायची आहे. त्यासाठी इथे आपण भाजीसाठी तयारी करत आहोत. मी इथे काही लसूण सोललेला घेतलेला आहे. इथे एवढा भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आपल्याला वाटणासाठी. व इथे हिरव्या मिरच्या, इथे तुम्हाला बटाट्याची भाजी जेवढी तिखट हवी आहे त्यानुसार तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे मिरच्या घेऊ शकता. आता मी इथे थोडेसे अद्रक हे असे चिरून घेणार आहे. लसूण, अद्रक व हिरव्या मिरच्या आपल्याला इथे मिक्सरमधनं वाटून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे इथे मी हिरव्या मिरचीचा खरडा इथं वाटून घेतला आहे, लसूण, अद्रक व हिरवी मिरची. आता हा बटाटा थंड झालेला आहे, त्याची सालं काढून आपल्याला घ्यायची आहे. थोडासा नॉर्मल असा थंड झालेला आहे, जास्तही बटाटा गार नाहीये, थोडासा गरम असतानाच आपल्याला या बटाट्याची साले काढून घ्यायची आहे. एकदम थंड झाला बटाटा तर साल लवकर निघत नाही, गरम असतानाच आपल्याला ही थोडीशी सालं काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी हे सगळ्या बटाट्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला एका कढईमध्ये ही बटाट्याची भाजी करायची आहे. त्यासाठी आपण गॅस चालू करून त्यामध्ये आपल्याला हवे तेवढे तेल टाकायचे आहे. तेल टाकले की आपल्याला त्यामध्ये फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी इथे आपण मी इथे भरपूर अशी मोहरी टाकलेली आहे. मोहरी ही तेलामध्ये चांगली तडकली गेली की आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे आहे. इथे जिरे, मोहरी व थोडासा कढीपत्ता आपल्याला या फोडणीमध्ये टाकायचा आहे. आता हे सगळे कढीपत्ता तडकला की आपण जे वाटण वाटले होते मिरची, अद्रक, लसूणचे, ते आपल्याला यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. आता इथे लसूण मिरचीचे वाटण टाकल्यानंतर इथे मी दोन चमचे एवढी हळद टाकलेली आहे. हळद आता टाकल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता हे सगळं टाकल्यानंतर आपण उकडलेले बटाटे इथे मी हातानेच असे कुस्करून इथे टाकलेले आहेत, तुम्ही चिरूनही टाकू शकता. आता इथे आपण बटाटे टाकल्यानंतर परततानाही बटाटा चांगला बारीक होतो, त्यामुळे असे थोडेसे बटाटे मी हातानेच हे करून टाकलेले आहे. आता चांगले मिक्स करून घेणार आहे या मसाल्यामध्ये.
छानपैकी आपल्याला हा बटाटा परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही झणझणीत अशी वडापावची आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. तर छानपैकी बटाटा इथे आपला परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हिरवीगार अशी कोथिंबीर बारीक चिरून इथे टाकायची आहे. आता ही भाजी आपली चांगली परतून झालेली आहे. आता थंड करण्यासाठी मी ही वडापाव बटाट्याची भाजी मी एका प्लेटमध्ये काढून ठेवणार आहे. आता ही वडापावची भाजी आपल्याला थंड करायची आहे. त्यासाठी मी या कढईतनं काढून पसरट अशा ताटलीमध्ये ही भाजी काढून घेणार आहे, जेणेकरून ही भाजी लवकर थंड होईल व गार झाल्यानंतरच आपल्याला हे वडे करायचे आहेत, बटाटा वडा. अशा प्रकारे मी सगळी भाजी एका प्लेटमध्ये पसरट अशा प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे इथे आपल्या वडापावची भाजी रेडी झालेली आहे. आता वडापावची भाजी तर रेडी झालेली आहे. आता त्याचे वरचे कोटिंगसाठी आपल्याला इथे बेसन हे एका भांड्यात मिक्स करायचे आहे. चला तर मग आपण त्याची तयारी करूया. आणि ही जी प्लेट आहे ती मी आता साईडला ठेवत आहे थंड करण्यासाठी. आता बॅटर बनवायचं आहे बेसनाचे, त्यासाठी मी एका मोठ्या अशा पसरट भांड्यात बेसन घेतलेले आहे. आता मी इथे भरपूर असे वडे करणार आहे, त्यासाठी इथे बेसनही आपल्याला भरपूर लागणार आहे व इथे मी चटणीही करणार आहे, त्या त्यासाठी मी इथे भरपूर असे बेसन घेतलेले आहे. आता हे बेसन घेतल्यानंतर आपल्याला इथे काही जास्त साहित्य टाकायचं नाही. मी इथे चवीनुसार इथे मीठ टाकलेले आहे व इथे आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. हळदीमुळेही वडे जे आपण करणार आहोत त्याला कलर छान येतो. इथे फक्त आपल्याला मीठ आणि हळद टाकायचं आहे. आणि मी इथे थोडासा सोडा टाकलेला आहे, जास्त सोडा टाकू नका, नाहीतर आपण वडे करताना तेल जास्त पिते वडे, त्यामुळे आपल्याला इथे थोडासा इथे किंचित सोडा टाकायचा आहे. आता मी भरपूर असे बेसन घेतले आहे, त्यामुळे मी थोडंसं अर्ध्याला थोडं कमी एवढं सोडा घेतलेला आहे. आता सोडा, हळद, मीठ टाकल्यानंतर इथे आपल्याला पाणी ॲड करायचे आहे. पाणी टाकून आपल्याला हे बेसनाचे चांगले बॅटर बनवायचे आहे वड्यासाठी. तर हातानेच मी हे सगळं चांगलं मिक्स करून घेणार आहे. पातळ असं बॅटर, एकदम पातळही बॅटर बनवायचं नाही आपल्याला इथे.
तर पाणी थोडे थोडे ॲड करून मी हे चांगले बॅटर बनवून घेत आहे. छानपैकी इथे वड्यासाठी इथे बॅटर रेडी झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे. एकदम पातळ असे बेसनाचे बॅटर मी बनवलेले नाहीयेत. अशा प्रकारे इथे आपले वड्यासाठी बॅटर रेडी झालेले आहे बेसनाचे. आता मी गॅसवर एक कढई ठेवणार आहे व त्या कढईत आपल्याला वडे तळण्यासाठी तेल इथे टाकायचे आहे. वडे तळण्या अगोदर मी एक चटणी बनवणार आहे. आता तेल भरपूर असे तेल टाकल्यानंतर आपल्याला हे तेल गरम होऊन द्यायचे आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण बेसनाचे जे बॅटर बनवलेले आहे ते असे हाताच्या साहाय्याने मी असे सोडणार आहे. व आता इथे आपल्याला बुंदी असते त्याप्रमाणे आपल्याला हे बेसनाचं तळून घ्यायचं आहे व खुसखुशीत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला जे चुरा असतो म्हणतो जे वडापावचे वडाचा, त्याचप्रमाणे त्या चुऱ्याची आपल्याला इथे चटणी बनवायची आहे. त्यासाठी वडे बनवायच्या अगोदर मी हे असे तळून घेत असते बेसनाचे. आता छानपैकी इथे आपले हे बेसनाचे चुऱ्याचं तळून झालेले आहे. आता हे चांगला ब्राऊन असा कलर आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे काढून घेणार आहे. अशा प्रकारे भरपूर असं मी हे तळून घेतलेलं आहे व हे थंड झाले की आपल्याला ह्याची चटणी बनवायची आहे, चुऱ्याची चटणी. वडापाव सोबत खायला एकदम टेस्टी लागते. मी ज्याप्रमाणे वडापाव बनवत आहे त्याप्रमाणे तुम्ही वडापाव घरी बनवला तर तुम्ही बाहेरचा वडापाव खायचा विसरून जाताल. तर अशा प्रकारे इथे आपले हे चुरा इथे तळून झालेला आहे. अशा खुसखुशीत असा चुरा आपला भरपूर असा तळून झालेला आहे. आता इथे बटाट्याची भाजी ही आपली इथं थंड झालेली आहे. आता इथे मीडियम साईजचे मी इथे वडे वड्याचा आकार देणार आहे या भाजीला. तर एका प्लेटमध्ये मी हे सगळे असे वडे करून घेणार आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे लहान मोठे असे वडे करायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता वडे. आणि तुम्ही ह्याचे मिनी वडे छोटे छोटे नुसते खायलाही चटणीसोबत छान लागतात. पावासोबत तुम्हाला जर खायचे नसेल तर नुसतं वडाही तुम्ही करू शकता या भाजीपासून. तर माझ्या घरी तर महिन्यातनं एकदा तरी असा वडापावचा बेत असतो. संध्याकाळच्या टाईमाला असे वडापाव, नुसतं वडापाव खायला बाकी काही करायचं नाही, नुसतं वडापाव सगळेजण फॅमिली मिळून खातात, पोट भरून जाते नुसता वडापाव खाल्ला तरीही.
अशा प्रकारे मी इथे दहा बारा एवढे वडे करून घेतलेले आहे व बाकीचे नंतर लागल तसे गरम गरम करणार आहे. तर असे वडे करून झाले की आपल्याला तळायलाही सोपे जाते. आता इथे वडे करून झालेले आहेत. जो आपण बेसनाचा चुरा केला होता तोही थंड झालेला आहे. आता थंड झाल्यानंतर आपल्याला तो चुरा एका मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यामध्ये मी इथे लसणाच्या काही पाकळ्या टाकणार आहे. तर ह्या चुऱ्यामध्ये आपल्याला भरपूर असं लसूण टाकून व इथे चवीनुसार इथे लाल तिखट टाकायचे आहे. तर तुम्हाला जसं तिखट चटणी हवी असेल तर तुम्ही लाल तिखट जास्तही टाकू शकता व चवीनुसार इथे आपल्याला मीठ टाकायचे आहे. आता हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. इथे मिक्सर बंद चालू बंद चालू असं करायचं आहे. एकदम पातळही आपल्याला हा चुरा करायचा नाही, थोडंसं जाडसर असा ठेव ठेवायचा आहे. त्यामुळे ही चटणी खायला एकदम टेस्टी लागते. आता अशा प्रकारे इथे मस्तपैकी हा चुराची चटणी आपल्या इथे रेडी झालेली आहे. इथे माझी थोडीशी बारीकच चटणी झालेली आहे, तुम्ही थोडीशी जाडसर अशी ठेवा. आता इथे चटणी आपली रेडी झालेली आहे व वडेही आपण काही दहा बारा करून घेतलेले आहे. आता आपल्याला ते फक्त तळायचे आहे. आता अशा प्रकारे मी बेसनामध्ये डीप करून हे वडे तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला बारीक मोठी अशी करत राहायची आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे वडे सगळे तळून घ्यायचे आहेत व घरातल्या ज्यांना गरम गरम वडे हवे आहेत तसे तुम्ही गरम गरम तुम्ही त्यांना वडे वडा आणि पाव असं देऊ शकता. मस्तपैकी वडापाव हा एकदा तरी वीकेंडला होतच असतो. आणि वडापाव म्हटले की घरातले सगळे आवडीने खात असतात आणि त्यात पाऊस म्हणला की गरमागरम वडे आणि त्यासोबत तुम्ही चटणीही नुसती खाऊ शकता आणि वडापाव खायचा असेल तर वडापावही खाऊ शकता. अशा प्रकारे इथे तुम्हाला माझी ही वडापावची रेसिपी कशी वाटली नक्की तुम्ही कमेंटद्वारा कळवा. मस्तपैकी आता इथे आपले वडे तळून झालेले आहेत. ते आता मी एका प्लेटमध्ये टिश्यू ठेवलेला आहे व त्या टिश्यूवर आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत. आता इथे वडे आपले हे तळून झालेले आहेत. आता अशाच प्रकारे आपल्याला बाकीचेही वडे तळून घ्यायचे आहेत व गरमागरम तुम्ही इथे वडापाव खाऊ शकता मस्तपैकी. आता सगळे वडे इथे काढून झालेले आहेत आणि बाकीचेही वडे मी अशाच प्रकारे इथे तळून घेणार आहे. मस्तपैकी आपले इथे टेस्टी असे वडे रेडी झालेले आहेत. चवीला एकदम तिखट असे खायला एकदम टेस्टी लागतात हे वडे. आता मी बाकीचेही वडे अशाच प्रकारे तळून घेणार आहे.
छानपैकी. आता जर तुमच्याकडे ब्रेड असेल तर तुम्ही ब्रेड पकोडाही त्या वड्याचे जे आपण भाजी बनवलेली आहे ते ब्रेड पकोडाही तुम्ही करू शकता, ब्रेडमध्ये ती भाजी स्टफ करून. अशा प्रकारे मी काही ब्रेड पकोडाही केलेला आहे. आता इथे मी काही हिरव्या मिरच्या तळून घेणार आहे. तर वडापाव म्हणल्यावर वडापावसोबत मिरच्याही खायला एकदम टेस्टी लागतात. अशा प्रकारे आपले वडे तळून झाल्यानंतर इथे आपण सर्व करायचे आहेत. त्यासाठी इथे हिरवी चटणी झालेली आहे, चिंचेची चटणी व आपण चुरम्याची जी घरी चटणी केलेली आहे ती चटणी व इथे तळलेल्या मिरच्या. आता इथे आता इथे वडापाव खायला घेण्याच्या आधी इथे आपल्याला दोन पाव घ्यायचे आहेत व आपण जे चटण्या घेतलेल्या आहेत ते चटण्या इथे आपल्याला पावाला आधी लावून घ्यायच्या आहेत. आता प्रथम मी इथे हिरवी चटणी लावून घेत आहे. दोन्ही पावाला आपल्याला अशी हिरवी चटणी लावून घ्यायची आहे व जी चिंचेची चटणी आहे तीही आपल्याला अशाच प्रकारे लावून घ्यायची आहे. आणि जी आपण चुरम्याची चटणी बनवलेली आहे तीही मस्तपैकी या पावावर आपल्याला लावायची आहे. व आपण जे गरमागरम वडे केलेले आहेत ते वडे आता या पावावर आपल्याला ठेवायचे आहेत. मस्तपैकी आपला इथे वडापाव रेडी झालेला आहे खायला. आणि त्यासोबत आपण ज्या तळलेल्या हिरव्या मिरच्या आहेत त्या मिरच्यावर मी मीठही टाकलेले आहेत. मस्तपैकी खायला टेस्टी अशा वडापावसोबत हिरव्या मिरच्या. अशा प्रकारे तुम्हाला ही रेसिपी नक्की कशी वाटली ती कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त पावसाळ्यामध्ये गरमागरम वडापाव एन्जॉय करा व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय व पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you.